नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमचे सर्वांचे मी स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे महाशिवरात्रि स्पेशल रताळ्याची टिक्की. तर इथे मी रताळे उकडून घेतलेले आहे आणि छान आता सालं काढून आपण ह्याचे किसून घ्यायचे आहे रताळी. आणि रताळी छान किसून घ्यायची आहे. आणि रताळी छान किसून झालेली आहे. आपण याच्यामध्ये टाकायचं आहे वरईच्या तांदळाचं पीठ, म्हणजे भगरीचं पीठ मी टाकणार आहे दोन चमचे. ह्याच्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि भाजलेल्या दाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जिरे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही टिक्की. आणि रताळी मुलं एवढी आवडीने खात नाही, तर अशी पद्धतीने टिक्की जर केली तर छान तुम्ही डब्यालाही देऊ शकता आणि छान लागते, नक्की करून बघा. छान मिक्स करून घेऊया आणि छान गोळा बनवून झालेला आहे. आपण याच्या टिक्क्या बनवून घेऊया छान. आणि छान टिक्क्या बनवून घेतलेल्या आहे. आपण हे डीप फ्राय पण करू शकतो किंवा शेलो फ्राय पण करू शकतो. आणि पॅन ठेवलेला आहे, तेल टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने छान गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला हे टिक्क्या भाजून घ्यायच्या आहे. आणि बघू शकता छान असा कलर आलेला आहे. तर नक्कीच ह्या महाशिवरात्रीला तुम्ही ही रताळ्याची जी टिक्की आहे ती ट्राय करून बघा, खूप छान लागते. दोन्ही साईडने छान खमंग अशा भाजून घ्यायच्या आहे टिक्क्या.
अगदी सोपी आणि झटपट अशी रताळ्याची टिक्की तयार झालेली आहे, बघू शकता, आणि छान अशी झालेली आहे. हे बघा, क्रिस्पी झालेली आहे आणि अगदी टेस्टी झालेली आहे. काय मग फटाफट ही टिक्की करून बघताय ना? तर चला पटापट टिक्की करून बघा आणि फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा. आणि झटपट होणारी ही टिक्की नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.